लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात दहा राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातल्या त्र्याण्णव जागांसाठी पाच वाजेपर्यंत साठ टक्के मतदान. आसाममध्ये सर्वाधिक पंच्याहत्तर टक्के मतदान. महाराष्ट्रात सर्वात कमी त्रेपन्न टक्के मतदान. नारायण राणे, सुप्रिया सुळे, शाहू महाराज, प्रणिती शिंदे, अनंत गीते या दिग्गजांचं भवितव्य मतदान यंत्रात बंद. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अहमदाबाद इथे बजावला मतदानाचा हक्क. अमित शहा, मल्लिकार्जुन खरगे, शरद पवार, अजित पवार, नारायण राणे, सुप्रिया सुळे यांच्यासह अनेक मान्यवरांनी केलं मतदान. चौथ्या टप्प्याच्या मतदानासाठी राज्यासह देशभरात प्रचाराची रणधुमाळी. पंतप्रधानांच्या महाराष्ट्रात दोन प्रचारसभा. धर्माच्या आधारावर आरक्षण देण्याचं इंडी आघाडीचं घातक षडयंत्र असल्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा अहमदनगर इथल्या प्रचारसभेत आरोप. मतपेटीसाठी काँग्रेसकडून प्रभू श्रीरामांचा सातत्यानं अपमान, भाजपा सरकारची विकास कामं आणि तीनशे सत्तर कलम हटवण्यासारखे ऐतिहासिक निर्णय रद्द करण्याचा काँग्रेसचा डाव, अंबेजोगाई प्रचारसभेत पंतप्रधानांचं प्रतिपादन. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठी विरोधी पक्षांकडून जोरदार प्रचार सुरू. राहुल गांधी, तेजस्वी यादव, अखिलेश यादव यांच्या ठिकठिकाणी प्रचारसभा. दिल्ली मद्य घोटाळा प्रकरणी आपचे नेते आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या अंतरिम जामीन संदर्भात सर्वोच्च न्यायालयात सुनावणी पूर्ण. आणि I P L cricket स्पर्धेत आज दिल्ली कॅपिटल्स आणि राजस्थान रॉयल्स या संघात लढत. नाणेफेक जिंकून राजस्थान रॉयल्सचा क्षेत्ररक्षणाचा निर्णय. नमस्कार, सातच्या बातमी.